नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण कारल्यांच्या फोडींपासून भजी करणार आहोत, जी की चवीला फार छान लागतात आणि आपण वरण भातासोबतही खाऊ शकतो किंवा चपातीसोबतही खाऊ शकतो. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी पहा, मी अर्धा किलो कारले घेतलेले आहेत आणि ज्या कारल्यांच्या बिया कोवळ्या आहेत ते बिया सकट घेतलेले आहेत आणि ज्यांचे बिया कडक होत्या त्यांचे काढलेले आहेत. हे पहा, अर्धा किलो कारले आहेत आणि ह्या अशा मोठ्या आकारामध्ये मी कट केलेले आहेत. ह्याला आपण कारल्यांच्या फोडींचे भजी म्हणू शकता. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा बारीक साईज हवी असेल तर तुम्ही बारीकही कापून घेऊ शकता, पण मी या आकाराचे कारले कापलेले आहेत. हे पहा, एका भांड्यामध्ये मी अगोदर सर्व कारली काढून घेत आहे. पहा, कारल्यांच्या फोडी आपण काढून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी पहा, मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचे आहे. चाळून घेऊयात आपण. त्याच्यामध्ये पहा, पाव वाटी मी तांदळाचं पीठ टाकत आहे. हे पाव वाटी मक्याचं पीठ आहे. याच्यामुळे भजी जे आपले कमी तेल पितात आणि रंगही छान येतो आणि चवही लागते. यांना पण आपण चाळून घेऊयात. हा एक चमचा ओवा आहे, त्याला कुस्करून टाकायचा आहे आपल्याला आणि एक चमचा जिरे आहेत, त्यांनाही कुस्करून घालायचं आहे. पाव चमचा हळद घालत आहे. छोटा एक चमचा हिंग आहे. काळी मिरी पावडर आहे छोटा एक चमचा. एक चमचा लाल मिरची पावडर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा धना पावडर आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवर आहे. कॉर्नफ्लॉवरमुळं आपले भजी जे आहे खूप कुरकुरीत होतील. आता हे सर्व आपण मिक्स करूयात. अगोदर कोरडंच मिक्स करणार आहोत. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करणार आहोत. हे पहा, झाले आहे पहा मिक्स करून. सगळ्याला आपण बेसन पीठ जे आहे व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. पहा, कारल्याच्या फोडी आपल्या तयार आहेत. हवा असल्यास तुम्ही यांना शिजवूनही घेऊ शकता आणि शिजवून नंतर त्यातलं थोडंसं पाणी निथळून तुम्ही अशी प्रोसेसही करू शकता. पण या ठिकाणी मी कच्चेच वापरलेले आहेत, पण हवा असल्यास तुम्ही शिजवून घेऊ शकता. खूप खूप छान लागतंय. अगदी तुम्ही वरण भातासोबतही खाऊ शकता आणि वडापावसारखं पावामध्ये घालूनही खाऊ शकता. आपण एक पिठाचा गोळा सोडून पाहूयात, तेल तापलेले का. हे पहा, गोळा वरती आलेला आहे. याचा अर्थ आपलं तेल जे आहे छान तापलेलं आहे. त्यामध्ये एक एक करून आपल्या कारल्याच्या फोडी ज्या आहेत सोडून देणार आहोत. हे पहा, सर्व फोडी मी टाकून दिलेले तेलामध्ये. आपल्याला हे मोठ्या गॅसवरतीच तळायचं आहे. थोडंसं त्यांना असं हलवूनही घ्यायचं आहे, एका जागी नाही ठेवायचं, नाही तर ते करपू शकतं. त्याच्यामुळे थोडंसं असं हलक्या हाताने हलवूनही घ्यायचं आहे आपल्याला. हे बुडबुडे चालू आहेत, याचा अर्थ तळण्याची प्रोसेस जी आहे चालू आहे. पण याची बाजू जी आहे पलटी करून घेऊयात.
पाहू शकता पलटी केल्यानंतर काय मस्त कलर आलेला आहे त्यांना. तर कारले शिजवून घेतले तर तळायला फार वेळ लागत नाही. आपण कच्चे कारले घेतल्यामुळे तळायला थोडा वेळ लागतो. आता हे बुडबुडे कमी झाले की समजायचं आपले कारले जे आहे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. हे पहा, तेलाच्या बाहेर काढले मी यांना. पाहू शकता किती मस्त दिसत आहेत. पहा किती छान असा कलर आलेला आहे. पहा त्यांना कसा आवाज पण बघा कसा येत आहे. याच पद्धतीने आपण दुसरी बॅच देखील सोडून देणार आहोत. हे पहा, दुसरी बॅच देखील आपली टाकून झालेली आहे. दुसरी बॅच सोडताना गॅस सुरुवातीला कमी करायचा आहे, कारण तेल तापलेलं असतं. तुम्ही जर लगेच सोडलात तर ते जळू शकतात. त्याच्यामुळे सुरुवातीला गॅस कमी करायचा आणि नंतर फास्ट करायचा. आपली दुसरी बॅच देखील तळून झालेली आहे. पहा, आता आपण यांना पण तेलाच्या बाहेर काढून घेणार आहोत. हे पहा, झालेली आपली दुसरी बॅच पण तळून. पहा किती सुंदर दिसत आहे. नक्की या पद्धतीने करून पहा, खूप छान लागते रेसिपी. हे पहा, जेव्हा तुम्हाला कारलं भरून खायचा कंटाळा येईल तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आपले पकोडे तयार आहेत पहा कारल्याचे, किंवा तुम्ही भजीही म्हणू शकता किंवा कारल्याच्या फोडीही म्हणू शकता. हे पहा किती सुंदर दिसत आहे आणि चवीलाही छान लागतं. पहा, मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवत आहे. पहा किती आतमध्ये बघा मस्त शिजलेलं आहे. पहा कारलं, हे पहा, हे पहा किती मस्त झालेले पाहू शकता. हे पहा, मी तुम्हाला दाबून दाखवत आहे. पहा, हे पहा कारलं बघा किती मस्त शिजलेलं आहे. आतमध्ये आपण फ्राय केलेलं आहे तरी पण पहा किती मस्त मऊसूद शिजलेलं आहे. पहा, उरले जर पीठ होतं त्याच्यामध्ये मी फक्त एक कांदा बारीक चिरून टाकला आणि हे पहा उरलेल्या पिठापासून मी असे भजी देखील बनवले आहेत. पहा, म्हणजे थोडंसं पीठही वाया नाही गेलं. पहा, तुम्ही ही ट्रिकही वापरू शकता. जेव्हा तुमचं पीठ उरेल तर त्याच्यामध्ये फक्त एक कांदा टाकायचा आणि असे भजे तळून घ्यायचे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.